खरजई येथे आगळ्यावेगळ्या पद्धतीने गावकऱ्यांनी केला अंत्यसंस्कार, आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी पाहून केले कौतुक. चाळीसगाव तालुक्यातील खरजई येथे एका वानराचा मनुष्याप्रमाणे विधी व अंत्यसंस्कार तसेच दसक्रिया विधी गावकऱ्यांकडून पार पडला. 7 ते 8 महिन्यापासून एक वानर गावात होते. ते गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन भोजन करायचे. नित्यनियम असताना वानराचा गेल्या 5 दिवसापूर्वी मृत्यू झाला. तर आज ब्राह्मणाच्या साक्षीने त्याचा विधी करण्यात आला. यावेळी गावातील संपूर्ण ग्रामस्थ उपस्थित होते. वानराचा मृत्यू हा शॉर्ट सर्किटने झाल्याचे ग्रामस्थ सांगतात. तर गावातील एका पवन या मुलाने वानराला पाणी व अग्निडाग दिला. तर गावातील ग्रामस्थांनी सूतक देखील धरले, मुंडन केले. यावेळेस ग्रामस्थांनी या वानराचे छोटेसे मंदिर देखील बांधण्याचा निर्णय घेतला असून लवकरात लवकर काम चालू करू असेही ग्रामस्थांनी सांगितले. S9 TV news, Malegaon.
ग्रामे क्षेत्रे राम मंदिरे सन्निधे वानरदेव उत्तर उत्तर कार्य पूजन बंधमुक्ती.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.